महाराजा सम्राट. त्याच्या कर्तृत्वाचं ओझं इतिहासाची पुस्तकं वाहणार नाहीत. इथल्या जातीवादी बांडगुळांना यशवंतराया कळणार नाही. चल हेही मान्य घालते नियती, चारी दिशांनी घाला. यशवंतरावाच्या उदयाचा पुन्हा आता समय आला, पुन्हा आता समय आला.
सत्तेत होळकर आणि पेशव्यांमध्ये दुरावा निर्माण झाला होता आणि याच काळात न घडावी ती घटना घडली. यशवंतराव होळकर यांचे मोठे बंधू विठोजी होळकर यांना शनिवारवाड्यासमोर हत्तीच्या पायाखाली देण्यात आलं. भावाचा बदला घ्यायचा म्हणून यशवंतराव होळकर पुण्यावर संन्यासीत चालून आले. पंचवीस ऑक्टोबर अठराशे दोन आणि दिवाळीच्या दिवशी युद्ध सुरू झालं. होळकरांच्या पराक्रमापुढे शिंदे पेशव्यांचे सैन्य सायंकाळपर्यंत पण टिकू शकलं नाही. होळकर भारी पडतायत हे ऐकताच दुसरे बाजीराव पेशव्यांनी पुण्यातून पळ काढला आणि या युद्धामुळेच दुसऱ्या बाजीरावांना पळपुटा बाजीराव म्हटलं जातं. या युद्धात बरीच जीवितहानी झाली. यात मेलेल्या लोकांच्या मुंड्या जिथे टाकला ते मुंडवा आणि हाडं जिथे टाकली ते हडपसर. यशवंतरावांनी युद्ध कैद्यांना पकडून जिथे कोंडून ठेवलं ते कोंढवा.
इंग्रजांना रणभूमीत धूळ चारणारा, जगात अजिंक्य मानल्या जाणाऱ्या इंग्रज सेनेची इभ्रत जगाच्या वेशीवर टांगणारा क्रांतीसूर्य, घोड्यावरचं जिनच आपलं तख्त मानून हिंदुस्थानात वादळासारखा घोंगावणारा भूमिपुत्र, ज्याचं नाव घेतलं की इंग्रजांची झोप उडायची असा महापराक्रमी योद्धा म्हणजे राजराजेश्वर महाराजाधिराज यशवंतराव होळकर. सतराशे सत्त्याण्णव ते अठराशे अकरा दरम्यानचा काळ महाराज यशवंत.
उसळल्या त्या रक्ता.